मेकअप किटमध्ये या तीन गोष्टी असतातच असतात. बाईचा सगळ्यात मोठा शत्रू काय वाटतो?
शत्रू.
समजा एक दिवस सकाळी उठलीस आणि पुरुष असलीस तर काय?
का नको, give me back. Skin care tip म्हणजे आता पाणी पिणे वगैरे हे सगळे खूप सांगतात आपल्याला, बट एक खूप उत्तम टिप अशी आहे जे मी रोज फॉलो करते.
हम्म. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकचे मी चित्राली आले आहे कुठे तर हसताय ना हसायलाच पाहिजे. आणि माझ्यासोबत माझी मैत्रीण आहे सुपर्णा. अ, सुपर्णासोबत चटकन पटकन काहीतरी करणार. So ready?
Yes.
Okay. Sari की जीन्स?
जीन्स.
नारायणपेठ की पैठणी?
पैठणी.
मेकअप किटमध्ये या तीन गोष्टी असतातच असतात.
लिप बाम, आयब्रो आणि लिपस्टिक.
ओके. एक मराठमोळा दागिना जो प्रचंड आवडतो?
ठुशी आणि मंगळसूत्र.
आ, वा वा वा. बाईचा सगळ्यात मोठा शत्रू काय वाटतो?
शत्रू. स्वतःवर विश्वास नसलेली बाई स्वतःचा शत्रू असू शकते.
समजा एक दिवस सकाळी उठलीस आणि पुरुष असलीस तर काय?
का नको, गिव मी बॅक.
तुझ्या अठरा वर्षाच्या सेल्फला एका वाक्यात एक सल्ला द्यायचा असेल तर काय असेल?
स्वतःला एक्सप्लोअर करत राहा आणि कुठेही don't try to quit, don't try to give up आणि just explore yourself if you want to. म्हणजे आयुष्यात काहीतरी मोठं करायचं आहे किंवा जे काही करायचं आहे ते खूप मनापासून करायचं, कधीही त्याला रिग्रेट करायचं नाही आणि रिग्रेट करावं लागेल असं काही करायचं करायचं नाही हा प्रयत्न.
वा. जाता जाता एक स्किन केअर टिप जी तू स्वतः फॉलो करतेस ती आमच्या सगळ्या मैत्रिणींसाठी.
स्किन केअर टिप म्हणजे आता पाणी पिणे वगैरे हे सगळे खूप सांगतात आपल्याला, बट एक खूप उत्तम टिप अशी आहे जे मी रोज फॉलो करते.
हम्म, हम्म.
तर आपलं उटणं असतं ना, उटणं तुम्ही फेसवॉशच्या ऐवजी रिप्लेस करा आणि तुम्ही बदल बघा.
हम्म. अरे वा.
उटण्यात तुम्ही थोडीशी हळद टाका, बेसन टाका आणि look at the difference you'll see.
ओ हो हो हो. पण ते प्रॉपर आयुर्वेदिक कुठनं म्हणजे ऍक्च्युअल? हा, तसं तसं हम्म, हम्म, तसं तसं.
हां, ॲक्च्युअल रिअल वाला, म्हणजे आपल्या आयुर्वेदिक स्टोर्समध्ये वगैरे चांगलं मिळतं तसं वाला. हां,
येस, ओके, thank you. He tip आम्ही लक्षात ठेवणार आहे. येस, आणि thank you so much, all the very best. Thank you so much आणि all the very best.
thank you so much.
Thank you so much.
उदय, खरंच तुमचं एकमेकांवर प्रेम आहे म्हणून पळून जाऊन लग्न केलंस?
नाही नाही, आमच्या मागे ना मधमाशा लागल्या होत्या म्हणून आम्ही पळालो. म्हटलं पळून जाऊन करायचं काय, म्हणून लग्न केलं.
अतिसामान्य मुलीशी.
पुन्हा घेणार.
हा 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 तीन वेळा ऐकू.
अ, ते या अतिसामान्य मुलीशी. शी शी शी.
शी, कोण आहे बाई?
नणन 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 तुझी नणन.
कुठल्या जंगलात आलाय हो प्राणी? अहो कोण आहे त्या आणि का अशा वागतायत? कोण आहे?
ती बहीण बहीण आहे ती बहीण आमची.
हं?
बहन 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 आहे, बहन बहन, सिस्टर सिस्टर.
काय नवीन शब्द, नवीन शब्द सापडलाय. हॅशटॅग भंगल. का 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 अशा का असे का कपडे घातले त्या प्राण्याने?
ए ए नाही, तुम्ही असे कपडे का?
ए हसल्यानंतर
हा
असे कपडे का घातले त्या प्राण्याने?
अ, हा, हसल्यानंतर हसल्यानंतर
हा हा.
हसल्यानंतर करेक्ट.
प- इकडे प्राणी नको, फक्त इकडे प्राणी नको.
हसल्यानंतर मी
असले कपडे का घातले त्यांनी?
असे कपडे का घातले त्यांनी? ए अ.
ए
असे कपडे का घातले त्यांनी?
तशी.
तशीच आहे मी. टाणाणाणाणाव. माझ्याशी नीट वागायचं, तिथं अशी डसेन ना, साप आहे मी.
साप कमी डेंग्यूचा डास जास्त वाटताय तुम्ही.
ए कुंदन, टाणाणाणाणाव. तुझ्या बायकोला सांगून ठेवा माझ्याशी नीट वागायचं, नाही तर डसेन मी तिला.